असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर मी आली आहे जॉईंट वरून कर्जतला, कारण आज ऋतुजाचं साखरपुडा आणि हळद आहे. आमचे जे कामगार आहेत जे वडगावला असतात, तर त्यांच्या मुलीचं आज साखरपुडा आणि हळद आहे आणि उद्या लग्न आहे. बारा वर्ष झाले ते आमच्या इथे काम करतात. त्यांचा मान ठेवण्यासाठी आम्हाला यावं लागलं. आणि मुल स्थळही खूप चांगलं आहे. मुलगा पुण्याला असतो आणि आज कार्य म्हणजे साखरपुडा आणि हळद त्यांच्या गावाला आहे, दिघी खडकी, दिघी खडकी. तर आम्ही आत्ताच आलोय आणि इथे पाऊस सुरू झाला आहे. इथे टाइमपास न करता पटकन ड्रेस सिलेक्ट केला आहे. हा ड्रेस घातल्यावरच कळन. आणि पियुष मस्त ए सी लावून करवंद खात बसला आहे. तर आत्ता वाजत आहेत पाच आणि आत्ताच ऋतुजा नवरी साखरपुड्याच्या ठिकाणी गेली आहे आणि आता आम्हालाही निघायचं आहे. मी झालेली आहे तयार, आता फक्त मेकअप बाकी आहे. आणि असा आहे माझा कॉस्ट्यूम. हे वरचं जॅकेट, हा वाला कंबरपट्टा, खाली पॅन्ट आणि वरती कट ड्रेस. सो तर मी झालेली आहे तयार आणि आता मी फक्त ना स्ट्रेटनिंग करते. माझे केस कुरळे असल्यामुळे ना हंड्रेड आउट ऑफ फक्त सेवन्टी पर्सेंटेजच दिसतात चांगले. आणि स्ट्रेटनिंग केल्यानंतरचा लुक हा आहे. आणि आता शांभवी कृष्ण आदू हे भूता आले आहेत. हे सगळ्यात मोठं भूत आहे. शांभवी हॉस्टेलला असते, बट आता तिचे टेन्थ बोर्डची एक्झाम झाले आहेत, त्यामुळे तिने हॉस्टेल सोडून दिलं आहे. सो तर आता आम्ही खाली आलोय, कारण आम्हाला जायचं आहे कुठं ग?
दिघी खडकी.
दिघी खडकीला. आता आम्ही आलोय साखरपुड्याच्या ठिकाणी आणि इथे आजी पण आली. हाय, काय करतीये?
छान आहे, खूप छान आहे.
काय कधी आली?
आता
तू कधी आली?
आताच तुमच्या पुढंच आलो पंधरा मिनिट.
अच्छा अच्छा, ठीक आहे, मी चालले तिकडं ऋतू ऋतुकडं. चल.
हाय ऋते,
हाय.
काय कस काय? छान.
गार लागते.
थंडी वाजते?
गार लागते.
अच्छा. तर ही आहे नवरी ऋतुजा. आम्ही आलो तेव्हा नवरा नवरीची आंघोळ झाली होती. आत्ता साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. पावसाचं वातावरण झालं <clears throat> आहे, त्यामुळे आम्ही हळदीचीच साडी घातली. परत सांगण्यात आलं की फोटो सेशन करायचं आहे, त्यामुळे पुन्हा आम्ही साडी बदलली.
बाई, काय माणसं किती आधीच एखादी म्हणतात साडी.
ओम केशवाय नमो, नारायण नमो, माधवाय नमो, गोविंद गोविंदाय नमो, विष्णवे नमो. एकदा खाली सोडून द्या, दोघांनी हात जोडा. विष्णवे नमो, मधुसूदनाय नमो, त्रिविक्रम नमो, श्रीधर मार्षकेशाय नमो, पद्मनाभ नमो, सकलाय नमो, वासुदेव.
आत्ता साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि आत्ता हळदीचा कार्यक्रम आहे. नवरीचा आवरण्यासाठी आम्ही तिला रूममध्ये आवरण्यासाठी घेऊन आलो आहे. तुझा तिचा अजून मेकअप राहिलाय.
कुंकू पुसा मामी, मामी फक्त कुंकू पुसा आणि टिकली लावा.
मोठी टिकली दे, मी तुला उद्या टिकली आणते.
ए, टिकली द्या मोठी.
तुला टिकली आली घेऊन.
ऋतुजा आणि हे तिचे भाऊ बहीण मिळून चार जण आहेत. तीन बहिणी, दोघींचे लग्न झाले आणि एकीचं होतंय आणि एक भाऊ जो दहावीत शिकतोय. माहिती असेल वडगावचा भाऊडिया आणि सासरकडचे एक जाव आणि दोन नंदा.
तुम्ही लय उशीर केला.
आमचं जेवण झालंय आणि मम्मी आता मम्मी आणि आजी जेवायला बसलेत. आता जस्ट जेवायला बसलेत ते आणि आमचं जेवण झालं. तर आत्ता सगळा कार्यक्रम उरकला आणि आम्ही निघालो आहोत घरी. मग उद्या लग्नाचा व्लॉग पाहण्यासाठी तयार आहात ना? नक्की तयार राहा. मग काय, गाणं म्हणत म्हणत एन्जॉय करत करत आम्ही निघालो घरी. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.